नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं Kishor Damedhar YouTube चॅनलला. आणि आज <coughs> आपण ज्या थोड्या नवीन विषयावर चर्चा करूया. आता मृगबहार, आंबेबहार तर चालत राहणार आहे. तर तुमच्यासमोर एक फळ दाखवतो मी. बघा, हे जे फळ दिसते तुम्हाला पिवळं झालेलं आणि थोडंसं असं चिकनं म्हणू आपण त्याला, किंवा असं लंबुळकं. हे बघा, इथे तुम्हाला दिसते काही दोन फळं. तर हे असे जे फळं होतात त्याला आपण वेगवेगळ्या भाषेमध्ये, वेगवेगळ्या एरियामध्ये वेगवेगळं नाव दिलं जाते. हे तर याला कोणी वायबार म्हणते, कोणी याला तोटी म्हणते. आता हे वायबार आणि तोटी ही का होते? वायबार तोटी होण्याचे कारणं काय? हिवाळ्यामध्ये आपल्याला ह्या अडचणी का येतात? आंबेबहारामध्ये कमी येते, पण हिवाळ्यामध्ये आपल्याला अडचणी का येतात? याचं जे कारण आहे हे सर्वात पहिले कारण की ओव्हरलोड माल असणे, झाडाच्या कॅपॅसिटीपेक्षा जास्त माल असणे, त्यामुळं न्यूट्रिशन डिफिशियन्सी, न्यूट्रिशन अपटेकचा प्रॉब्लेम होतो आणि अशा प्रकारचा प्रॉब्लेम आपल्याला फेस करावा लागतो. समजा आपण म्हणू की 1000 फळं आहे, 1000पैकी 100 फळं हे वायबार होऊ शकतात. दुसरा विषय की आता हे बघा, हे ओव्हरलोडमधलं झाड आपण म्हणू, म्हणजे बऱ्यापैकी झाडाच्या कॅपॅसिटीनुसार ओव्हरलोड झालेला आहे. वरच्या साईडला बघा, इथे आपल्याला तो वायबार जाणवतो आहे. तर हे झाला विषय ओव्हरलोडचा. त्यानंतर पावसाळ्यानंतर, अति पावसाळा किंवा कमी पावसाळा, पावसाळ्यानंतर जसा वापसा होतो आणि वापसा झाल्यानंतर आपण काय करतो की ठिबकणी पाणी देतो. तर ठिबकणी पाणी जर आपण 3 तास 4 तास जर दिलं तर ते पाणी खोलवर जातं. खोलवर झाल्यानंतर 1.5 फूट 2 फूट आणि त्याचा वापसा जो आहे तो थंडीमध्ये होत नाही, हिवाळ्यामध्ये वापसा होत नाही. वापसा होणे म्हणजे तुम्हाला कळलेलं आहे की वर 2 इंच सुकणे आणि खाली पूर्ण वल्लच राहणे, त्याला म्हणतो आपण वापसा न होणे. तर असं जर झालं तर त्या कारणामुळं पण बुरशीचा अटॅक होऊन अपटेक कमी होऊन आपल्याला ह्या अडचणी येऊ शकतात. त्यानंतर धुकं पडणे, म्हणजे सारखं धुकं पडणे, धुई ज्याला म्हणतो आपण, काही भागात धुई म्हणलं जाते. हे समोर जे बघताय ते सनबर्निंग आहे, उन्हाचा चट्टा आहे, त्याला रोखणं खूप कठीण आहे. फ्लोचं पाणी एवढाच एक पर्याय आहे. बाकी सिलिकॉन आणि आपण जे तुम्हाला मी स्प्रे सांगितले ग्रीन मिरॅकल, सिलिकॉन गोल्ड, ते घेऊन आपण त्याला फक्त थोडं कंट्रोल ठेवू शकतो. पण पूर्ण चांगलं ठेवण्यासाठी, कंट्रोल चांगलं ठेवण्यासाठी फ्लोचं पाणी गरजेचं आहे.
तर हे जे तुम्हाला 2-3 कारणं सांगितले मी की वायबार आणि तोटी होण्याचे 2-3 कारणं, त्यानंतर अचानक होणारा वातावरणातला बदल, म्हणजे जसं हिवाळा संपता संपता जेव्हा हीट वाढते अशा वेळेस झाडं अपटेक करणं बंद करते ना, अपटेक करणं बंद केलं, जे अन्नद्रव्याचं अपटेक आहे ते अपटेक करणं बंद केलं की हे वायबार आपल्याला डिसेंबर एंडला जाणवतो, जो की आपल्याला नोव्हेंबरला जाणवायला लागला आहे थोड्या प्रमाणात. त्यामुळं ह्या गोष्टी जर आपल्याला जितक्या कंट्रोल करता आल्या एक शेतकरी म्हणून, की सर्व गोष्टी शक्य नाही, आपल्या हातात नाही, तर यातल्या जेवढ्या गोष्टी आपल्याला कंट्रोल करता आल्या तेवढ्या करा, जेणेकरून आपल्याला हा प्रॉब्लेम वाढणार नाही. म्हणजे जिथं 100 फळं व्हायचे तर आपल्या 30 फळं 20 फळामध्येच आपल्याला स्टॉप झाला पाहिजे, तर आपण फळं चांगले हार्वेस्ट करू शकतो आणि आपलं उत्पन्न वाढवू शकतो. तर अशा प्रकारे आपल्याला करायचं आहे. तर हे जे झालं इथे झाडं खूप मोठाले आहे, अंतर कमी आहे, त्यामुळं माल इथे लक्षात येत नाही. माल भरपूरच आहे. पलीकडच्या साईडला पण चांगले झाडं बांधलेले आहे. असे बरेचसे झाडं आहे जे बांधलेले नाही पण त्याला माल आहे. त्यामुळं इथल्या आपल्याला मालाबद्दल नाही बोलायचं, आपल्याला जे वायबार आहे त्याच्याबद्दलच आपण इथे चर्चा केली. आणि काही नाही समजलं असेल तर कमेंट्स करून विचारा आणि आपल्या प्रायव्हेट कन्सल्टन्सीसाठी कॉन्टॅक्ट करा. धन्यवाद.